नमस्कार. मानवी जिवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक प्रश्न घेऊन आलेले आहेत आपले गुरुबंधू, तर त्यांना मी विनंती करेन की त्यांनी जो प्रश्न त्यांचा आहे त्यांनी तो विचारायला हरकत नाही.
आज माझा जो प्रश्न आहे तो आपल्या सगळ्यांशीच निगडीत आहे असं म्हणायला हरकत नाही आणि महत्त्वाचाही आहे. कारण आपण प्रत्येकजण जीवन जगतो आहे आणि आपण सगळं जीवन जगत असताना वेगवेगळं असतं आणि वेगवेगळ्या लोकांना कशासाठी जगायचं हे असतं आणि किंवा ज्याला आपण म्हणूया की जीवनाचं साध्य काय हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं का का एकत्र असतं, याबद्दल थोडंसं आपण माहिती घेऊयात.
तर प्रश्न तुमचा असा आहे की जीवनाचं साध्य नक्की काय? की जसं आपण म्हणतो प्रत्येकाचं वैयक्तिक जीवनाचं साध्य वेगवेगळं असतं. आता जीवनाचं साध्य म्हटलं ना की इथं प्रत्यक्षात येतात दोन विषय. पहिला विषय आहे की आपण भौतिक जगात जे जीवन जगत असतो त्याच्यामध्ये काहीतरी आपल्या प्रखर काही इच्छा असतात की मला काहीतरी माझं साध्य आहे. आपण म्हणतो ना, मला अमुक एक डिग्री मिळवायची आहे किंवा अमुक एक मला एक काहीतरी बिझनेस करायचा आहे, हे कुठला तरी इंडस्ट्रियलिस्ट व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, जे काही मला व्हायचं आहे त्याला आपण साध्य म्हणत असतो की ते साध्य आहे. किंवा जसं एखादी काही लहान मुलंसुद्धा हळूहळू जशी मोठी व्हायला लागतात त्यांना तू नक्की काय होणार आहेस म्हटलं की नाही नाही मी इंजिनियर होणार आहे, मी ठरवलं आहे असं. कारण त्यांचं ते साध्य ते नकळतपणे त्यांच्या आतमध्ये ते फिरत असतं की बाबा तेच मला करवायचे, तेच मला, किंवा मला क्रिकेटियर व्हायचं आहे, काहीतरी स्पोर्ट्समन व्हायचं आहे, अशी काही साध्य असतात आणि ते तो विषय घेऊन मनुष्य जीवन हे जगत असतो. परंतु हे जरी साध्य भिन्न भिन्न असले तरीसुद्धा आपल्याला एक अंतिम साध्य जीवनाचं, तर जे सगळ्यात महत्त्वाचं साध्य आहे ना ते कधीच बदलत नाही. सद्गुरू म्हणतात ते जे साध्य आहे हे कायमस्वरूपी असतं, जे प्रत्येकाचं फिक्स असतं. जरी प्रापंचिक जीवनातलं भिन्न भिन्न असेल, तुमची आवड वेगळी आहे, माझी आवड वेगळी आहे, त्या प्रत्येक आपापल्या आवडीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपले व्यवसाय असू शकतात किंवा आवडीचा तो विषय असू शकतो, परंतु एक कायमस्वरूपी जो परमनंट असलेला जे अंतिम साध्याचा जो खरा विषय आहे,
तर आपण अंतिम साध्य म्हणूया प्रत्येकाचं.
हां, तर ते अंतिम साध्य हे आपलं जे काही मूळ अस्तित्व आहे, ज्याला आपण चैतन्य म्हणतो, त्याला आत्मा म्हणतो, त्याच्याशी अनुसंधान किंवा तेच अंतिम साध्य जे सत्य म्हणून आहे त्याचा शोध. कारण बघूया आता आपण आता समजून घेऊया की काय होतं, प्रापंचिक जीवनातले आपले काही विषय असतात. तो विषय जर का आपण आपल्या जीवनाचं साध्य म्हटलं तरी असं लक्षात येतं एक दिवशी की ते साध्य जरी मिळवलं तरीसुद्धा जीवन अपूर्ण राहतं, कारण आपल्याला देहत्याग करावा लागतो.
माणूस समाधानी झाला पूर्ण असं होतच नाही, दुसरं काहीतरी एक नवीन की पुन्हा मग सुरू होतं तेच.
असं होत नाही. नवीन साध्य त्याला दिसतं, कारण हां, मग थोडक्यात काय होतं, जरी आपलं जे काय आपण मी म्हणतो की मला एखादी गोष्ट मला मिळवायचीच होती, ती जरी मिळवली तरीसुद्धा त्याच्यातलं समाधान किती टिकलं हा एक विषय येतो. आणि अजून एक दुसरा विषय म्हणजे ते मिळाल्यानंतर आपण किती दिवस जगणार आहे.
म्हणजे तेवढ्या करताच जन्माला आलो होतो का, किंवा मग जे साध्य होतं ते मिळवलं तर ते कायमस्वरूपी टिकलं का?
हां. हां.
अनेक विषय त्याच्यामध्ये नकळतपणे येतात. म्हणून सद्गुरू काय म्हणतात की तुमच्या भौतिक जगतातले साध्य करायचे विषय जरी भिन्न भिन्न असले तरी मूळ विषय जो आहे तो तुम्ही प्रधान ठेवा जीवनामध्ये.
मूळ आणि अंतिम, मला थोडंसं आता मला हे लक्षात नाही येते की आपण मूळ म्हणायचं का अंतिम म्हणायचं त्याला?
हां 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 मग
प्रत्येकाचं अंतिम साध्य एक आहे असं आपण जर म्हणतो म्हणजे शेवटचं आपण म्हणू.
हां हां ह्याच्यात एक कसा विषय येतो बघा, मूळ आणि अंतिम हे एकच असतं.
हां.
मुळामध्ये बीज आहे आणि अंतिम परत बीजच येतं.
हां.
आपण झाडाचं जर का उदाहरण घेतलं, त्या बीजातनंच त्याची निर्मिती आहे आणि अंतिम त्याच्यात जो काय फळ येईल त्या फळामध्ये पुन्हा बीज येतं.
बर. हां. पुन्हा ते बी खाली पडतं की पुन्हा नवीन सुरू, चक्रच ते चालूच राहतं, निसर्ग चक्र.
हां, चक्र राहतं. हां हां म्हणजे इथं दोन गोष्टी येतात की जे मूळ आहे त्या मुळामधला विषय तो कधी बदलत नाही.
हं.
तर तो मूळ काय आहे, तर आता आपण आध्यात्मिक विषय समजून घेतोय. मूळ आहे ब्रह्म.
हं.
ब्रह्म ह्या एकाच अवस्थेतून या साऱ्या विश्वाची निर्मिती झाली. आपण थोडे हे विषय समजून घेतो ह्याच्या अगोदर, जरा त्याच्यातला आणखीन खोल विषय म्हणा किंवा आपण आणखीन जरा समजून घेण्याच्या दृष्टीनं आता आपण हे बोलतोय. सगळ्याचं मूळ आहे ब्रह्म. ब्रह्म या अवस्थेतूनच विश्वाची निर्मिती आहे आणि मग त्या विश्वातले जे नानाविध विषय आहेत त्या विषयाच्या मुळाशी पुन्हा ब्रह्म हा विषय असल्याखेरीज ते विषय उदयासच येऊ शकत नाहीत.
नाही, असं म्हणायचं का, जसं आपण म्हणतो ना मातीतून येशी मातीला मिळशी, तसं ब्रह्मातून येशी ब्रह्माला मिळशी.
हां, ब्रह्माशीच, बस ब्रह्मातच परत सगळ्याचं आता काय म्हणतात की पूर्णत्व ब्रह्माशीच आहे.
हो.
परंतु इथं होतं काय की मनुष्य जो विषय घेऊन जन्माला आलाय, जसं साध्य म्हणतो आपण एक जीवनातलं की मला अमुक एक मिळवायचं आहे, पण ते मिळवता मिळवता आयुष्य संपून जातं आणि नंतर एक दिवशी असं लक्षात येतं, मी एवढं धडपडून आटापिटा करून जे काही मिळवलं ते मिळवताना मला आनंद झाला भरपूर, मला काय म्हणा कष्ट म्हणा किंवा खूप त्याच्यासाठी आपण अनेक काय म्हणतात त्याग म्हणा, अनेक गोष्टी आपलं त्याचा आपण अनुभव घेत असतो.
हां. हां.
परंतु असं शेवटी लक्षात येतं की एक दिवशी मला हे सगळं सोडावं लागणार आहे. मग हे निर्माणच का झालं किंवा निर्माण करायला कोणी भाग पाडलं किंवा ह्याच्या मागं नक्की हे काय सृष्टीचा नियम तरी काय आहे किंवा सृष्टी असं का निर्माण करते की मला जन्माला यायला भाग पाडलं म्हणजे म्हणा किंवा माझा जन्म झाला. मग इथे सगळे मुळातले प्रश्न येतात. आता माझा जन्म झाला आहे म्हणून ह्या प्रश्नाचा जन्म झाला आहे की माझ्या जीवनातलं साध्य काय आहे.
हं.
म्हणजे आता मूळ म्हणजे काय आहे, मी जन्माला आलोय म्हणून ह्या विषयाला जन्म दिला गेला की ही एक माझी आवड आहे, माझ्या जीवनातलं हे एक साध्य.
हं.
जसं सुरुवातीला तुम्ही म्हणालात की प्रत्येकाचे भिन्न भिन्न असतात जीवनाचे साध्यातले विषय, परंतु त्याच्यापेक्षा मूळ काय आहे, जन्म होणं.
हं. हं. नाही, हो.
जन्म झाल्याशिवाय त्या विषयाला जन्म दिलाच गेला नसता.
जन्म होणं आणि मरण येणं म्हणजे आपण व्यवहार नाही दोघांचं, म्हणजे दोन्ही गोष्टी प्रत्येकाच्या अविभाज्य आहेत दोघांसाठी.
मरण हे प्रत्येकाला नॅचरल आहे. हां, अविभाज्य आहेत. जसं जन्म आल्यामुळेच ह्या विषयाला जन्म दिला गेला, तसं मृत्यू हा सुद्धा निश्चित आहे प्रत्येकाचा, मृत्यूला पर्याय नाही आहे किंवा मी काय अमर होतोय किंवा कोणी आपण अमर म्हणून जन्माला आलेलं नाही आहे.
हां.
मग सद्गुरू काय म्हणतात, इथं सद्गुरूंचा रोल असा येतो, ते म्हणतात ठीक आहे तुमचे विषय भिन्न भिन्न असतील, ते तुम्ही मिळवायचा प्रयत्न करणार आणि ते स्वाभाविक आहे आणि त्याची गरज पण आहे प्रपंचामध्ये. परंतु जो जन्माला येण्या अगोदर जो विषय आपल्यामध्ये धारण झाला आहे त्याची कारण मीमांसा काय होती, प्रत्येकाची भिन्न भिन्न आहे, त्याची कारणं काय आहेत, ह्याचा जर का आपण विचार करायचं ठरवलं तर ही भिन्न भिन्न प्रकृती कशी काम करते आहे आणि ह्याच्यात नक्की अंतिम साध्य काय आहे. मला करिअर म्हणून एखादी गोष्ट, जसं मला आता संगीताची आवड आहे, पण संगीत या आवड ह्या क्षेत्रामध्ये मी काहीतरी काम करतोय किंवा केलं, परंतु ते जीवनाचं अंतिम साध्य होतं का की जन्माचं अंतिम साध्य होतं? पुन्हा इथं दोन विषय येतात, जीवनाचं अंतिम साध्य आणि जन्माचं अंतिम साध्य. जीवनाचं अंतिम साध्यमध्ये माझा वैयक्तिक विषय येतो, मला संगीताची आवड आहे.
पण हे मी माझं मन म्हणजे असं म्हणतो की मी माझं मन ठरवतो, पण जेव्हा जन्माचं येतं तेव्हा मग कोण ब्रह्म ठरवतो म्हणजे?
हां, तोच विषय परत कुठं जातो, मूळ विश्वाच्या उत्पत्तीचं जे रहस्य आहे त्याच्या मागची जी काही कारण मीमांसा आहे त्याच्यामध्ये आपण आता समजून घेतलं की मूळ एक ब्रह्म म्हणून एक अवस्था आहे, तर त्याच्यातूनच साऱ्या विश्वाची निर्मिती झाली. म्हणजे ईश्वर म्हणून एक तत्व आहे, त्याच्यातून हे सगळे जीवात्मे, आपण सगळे मनुष्य, जसं आपण विषय पहिल्यापासून समजून घेतो, जे 84 लक्ष योनीतून स्थित्यंतर करत करत मनुष्य योनीत आपण येतो, मनुष्य योनी तिथे जीव आहेत, इथं आल्यानंतर त्याचा जीवात्मा होतो मनुष्य योनीमध्ये, परंतु तो आहे परमात्माच, परंतु तो स्वतःला ओळखू शकत नाही, कारण स्वतःची ओळख तो विसरलेला असतो, म्हणून तो वेगवेगळे विषय घेऊन जीवन जगत असतो. परंतु तो केव्हा परमात्म्याशी एकरूप होतो, ज्यावेळेला मूळ विषय त्याच्या विचाराच्या ठिकाणी धारण होतो तेव्हा तो मूळ विषयाशी कडे जातो म्हणे, असं सद्गुरू सांगतात. ते खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक जन्मात जन्माला येण्याकरताची कारणं भिन्न भिन्न आहेत, कारण ते विषय आहेत जे अपूर्ण राहिले ते घेऊन तो पुन्हा जन्माला येतो. मूळ विषय त्याच्या मुळाशी कायम असतो, तो म्हणजे ब्रह्माशी एकरूप होणं, त्या ईश्वराशी एकरूप होणं, हा विषय प्रत्येकाच्या ठिकाणी लक्षात येत नाही हां, त्यावेळेला लक्षात येत नाही, कारण तो मुळाशी तो तळाला आहे आणि वर हे वेगळे विषय काम करतात आणि ते वेगळे विषय त्याला त्या विषयाकडे येऊ देत नाही आहेत.
पण हे तेव्हा लक्षात नाही येत, आपल्या.
त्यामुळे मला जन्माला काय करणार आहे जीवनात म्हटलं की मी अमुक अमुक गोष्ट करणार, हे करणार, हां, त्याला भरपूर विषय सगळे गोतावळा असतो आणि त्या विषयातूनच तो जगत असतो आणि एक दिवशी सगळ्या गोष्टी त्याला इथे सोडाव्या लागतात.
माया येऊ देत नाही.
आणि हे जरी कळत असलं तरीसुद्धा हां, सगळे जर आता मला फोन करून विचारतात, अहो तुम्ही सांगताय ते सगळं पडतंय पण ते कळतंय पण वळत नाही.
वळत नाही.
मग वळत नाही म्हणजे याचं कारण असं न व्हायचं कारण सुद्धा आपले ते विषयच असतात की ते विषय आपल्याला मूळ विषयाकडे वळू देत नाहीत. आता वळत नाही म्हणजे काय, मला वळू देत नाहीत मूळ विषयाकडे. मूळ विषय ईश्वर म्हणून आहे, पण मी इकडे बघतच नाही आहे ईश्वर या विषयाकडे. म्हणजे भौतिक जगातले जे कायमस्वरूपी असतील असं मला वाटतं. कायमस्वरूपी काय आहे? ईश्वर आहे, म्हणजे ब्रह्म आहे. असं जर का आपण एक ठाण गृहीत धरलं तर मग आपल्याला त्या कायमस्वरूपी असलेल्या विषयाकडे जायला आपण प्रवृत्त होऊ. पण तसं प्रवृत्त होण्याकरता प्रवृत्ती निर्माण व्हावी लागते.
मग ते सद्गुरू काय करतात, तशी प्रवृत्ती निर्माण करण्याकरताच आपल्याला नित्याची साधना देतात की त्या साधनेच्या माध्यमातून नक्की साध्य काय करायचे जीवनात, हा विषय तो प्रधान होतो. त्याच्या अगोदर काय असतो, विषय कुठला असतो, माझ्या जीवनात मला साध्य काय करायचं तो विषय प्रधान असतो. मला अमुक अमुक गोष्ट मिळवायची आहे, अमुक अमुक मला डिग्री मिळवायची आहे, अनेक गोष्टी आहेत आपल्या प्रपंचातल्या, त्या सगळ्या प्रधान असतात. परंतु त्याच्या बॅकग्राऊंडला असलेला हा विषय म्हणजे कारणातलं कारण ज्या वेळेला पुढं येईल त्यावेळेला जीवनाची सार्थकता होईल असं सांगितलंय.
आता इथं थोडंसं मला एक विचारायचं असं होतं की या दोन शब्द समानार्थी आहेत का काही वेगळे आहेत? ध्येय, साध्य आणि ध्येय हे दोन्ही शब्द समानार्थी म्हणजे एकाच अर्थाचे आहेत का त्याच्यात काही थोडाफार फरक वगैरे काही आहे?
ध्येय असल्याशिवाय साध्यता होत नाही.
म्हणजे ध्येयानंतर मग साध्य.
हां, आधी ध्येय काहीतरी असावं लागतं निश्चित. तुझं ध्येय काय म्हणतो आपण, हां, मग ते ध्येय आपण प्राप्त करणं, प्राप्ती म्हणजे साध्यता आहे.
हो.
हां, साध्य झालं मला. ध्येय काय, एखाद्या गावाला जायसाठी ध्येय आहे आणि मग मी प्रवास केला आणि त्या गावाला जाऊन पोचलो, साध्य झालं, हा मी गावाला जाऊन पोचलो, असं ध्येय आणि साध्य म्हणजे मराठीमध्ये शब्द
म्हणजे मी ध्येय ठरवलं की मला अमुक ठिकाणी जायचं आहे आणि मग मी जेव्हा तिथे पोचतो प्रत्यक्ष त्यावेळेला ते माझं ध्येय साध्य झालं किंवा सिद्ध झालं.
तेव्हा साध्य झालं. हां, म्हणून म्हणतो की मनात एक विचार होता, मला ते असा एक विचार होता, पण तो पूर्ण झाला.
हां, तो पूर्ण झाला.
त्या विचाराचं पूर्णत्व होणं, त्या विषयाचं पूर्णत्व होणं.
आता आपण जेव्हा ध्येय ध्येय मगापासून म्हणतोय किंवा साध्य म्हणा की शेवटी आपण या जगात जे आहोत, अचानक अशा काही गोष्टी अनेक जणांच्या आयुष्यात घडतात की जसं समजा एखादा अपघात झाला, त्या गाडीमध्ये 4 जण होते.
हां, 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 हां,
आता आपण असं म्हणूयात की एक समजा 60-70 वर्षाचा आहे, दुसरा साधारणपणे 50च्या आसपास आहे, तिसरा 25 म्हणजे तरुण या अर्थाने, आणि एखादा 8-10 वर्षाचा आहे.
हां, हं, हां, हां,
अशी 4 व्यक्ती आहेत. गाडीचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे त्यांना मृत्यू आला.
हां,
आता ह्या मृत्यू आल्यानंतर त्यांची जी काय त्यांच्या मनात त्या क्षणाला सुद्धा साध्य असेलच की मला अमुक व्हायचं की अमुक करायचं वगैरे जे काय असेल ते साध्य.
हां, हां, हां,
मग त्या साध्यांचं काय होतं पुढे?
हां, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं आता आपण आजच्या प्रश्नाला सुरुवात केली ते साध्य प्रत्येकाची भिन्न भिन्न असतात. ती साध्य साध्य करायचा जीवनात प्रयत्न असतो.
हां.
परंतु अशी काहीतरी अगतिक घटना घडली आणि अचानक मृत्यूला सामोरं जावं लागलं, असं आपण बघतो. ॲक्सिडेंट होतात, किती गोष्टी बघतो आणि वेगवेगळ्या वयाचे लोक त्याच्यात जातात. मग इथंच खरं म्हणजे सद्गुरू म्हणतात की विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जीवनातलं नक्की साध्य काय आहे, म्हणजे मूळ जे साध्य आहे त्या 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 विषयाला आपण नाही आहोत अजूनही. जो साध्य करण्याचा प्रपंचातला जो विषय आहे तो विषय घेऊनच जन्माला येतोय आणि त्याचाच प्रयत्न चालू आहे. परंतु इथं होतं काय, की आपल्याला माहिती आहे की संचित आणि प्रारब्ध असे आपण दोन विषय घेतले होते अगोदर. तर संचितात आपल्याकडे अनेक विषय आहेत, अनेक ऋणानुबंध आहेत, कर्म आहे, देणी घेणी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यातून प्रारब्ध म्हणून आपण ह्या जन्मापुरतं घेऊन येतो असं आपल्या शास्त्रात सांगितलं, आपले सद्गुरू सांगत असतात की मग तो जो विषय आहे तो ह्या देह माध्यमातून तो कार्यान्वित होत असतो आणि तो संपल्या क्षणी त्याला देहत्याग करावा लागतो असं सांगतात. आणि तो क्षण कधी येईल कुणाला काही माहीत नाही. त्याच्यासाठी वयाचं काय बंधन म्हणा किंवा वयाची काय अट आहे का, अजिबात नाही आहे. म्हणजे देहत्याग त्याला कुठल्या वयात करावं लागेल ह्याची निश्चितता नाही, कारण त्याचं आपल्या प्रारब्धावर अवलंबून आहे. प्रारब्ध या देहमाध्यमातून कार्यान्वित होत असतं.
पण देहत्याग करणे, तुम्ही आता शब्द वापरला, पण देहत्याग करणे नाही, हा देहत्याग त्याला करायचाच नव्हता, अपघात झाला त्याच्यामुळे अपघात घडलं ते असं म्हणायचं मला.
हां, त्याला देहत्याग म्हणजे काय, देहापासून विभक्त होणं.
बरोबर.
मग त्याच्याकरताची जी कारणं आहेत ना ती भिन्न भिन्न असतात. एखाद्याला हार्ट अटॅक येईल, एखादा अचानक ॲक्सिडेंट होईल, अनेक गोष्टी असतात की बुवा निश्चित हेच कारण आहे असं काही त्याच्यात सांगता येत नाही. म्हणजे थोडक्यात काय, जे आपण प्रारब्ध घेऊन आलो आहे ते संपल्या क्षणी काहीतरी घटना घडावी लागते आणि त्या घटना परत्वे त्याला देहत्याग करावा लागतो. म्हणजे तो होतोच नॅचरली.
होतो आपण ते काही आता
म्हणजे त्याचा तो ऋणानुबंध आहे, देहाशी ऋणानुबंध आहे, देहाबरोबर तो ऋणानुबंध आहे, तो जोपर्यंत देह माध्यमातून कार्यान्वित. जसं आता एक उदाहरण घेऊया आपण, एखाद्याचं देणं आहे, मग तो जातो वसुलीला, माझे पैसे द्यायचे तू दे म्हणून, पैसे दिल्यावर तिथं बसून राहत नाही तो, निघून येतो ना. तुमचे राहिलेलं आहे तर तुमचा EMI त्याप्रमाणे तुमच्याकडनं चेक यायला पाहिजे. पूर्वी चेक घ्यायचे, आता सगळं ऑनलाईन असतं. मग तो आल्यानंतर तुमच्याकडनं चेक घेतो आणि निघून जातो ना, तो बसून राहत नाही इथं. तसं ह्या देह माध्यमाबरोबर जो काही ऋणानुबंध कर्म आपण जे काय प्रारब्ध घेऊन आलोय ते संपलं, देणं घेणं या जन्मापुरतं, की तो सटकन जातो निघून.
म्हणजे दुसऱ्या भाषेत ऋणानुबंध संपले असं म्हणायचं का आता?
संपले ह्या जन्मापुरते.
हा, ह्या जन्माचंच म्हणतोय.
ते संपले, संपलं की तो एक क्षणभर सुद्धा थांबत नाही म्हणतात, की तो लगेच जातो. कारण काम शिल्लकच राहत नाही. काम नसताना उगीच एका ठिकाणी कोणी बसून राहत नाही.
म्हणजे त्याचा हिशोब झाला असं म्हणायचं का?
हिशोब झाला ह्या जन्मापुरता जे कोणी अवतीभोवती होते त्यांच्याबरोबर जे काही
या जन्माचं तुम्ही सार्थक म्हणा किंवा काही म्हणा, पण तो संपलं.
हा, सार्थक हा विषय तिथं
नाही, सार्थक म्हणजे हो न हो.
हो न हो, हा तेच ना. मग इथं ह्या जीवनामध्ये आपण जीवनाचं साध्य आणि जन्माचं साध्य ह्या दोन विषय ज्या वेळेला डिस्कशन करतो त्याच्यामध्ये जीवनाचं साध्य ह्याच्यामध्ये माझे प्रापंचिक जीवनातले विषय येतात, परंतु जन्माचं साध्य हे अपूर्ण राहतं प्रत्येक जन्मामध्ये. जन्माचं साध्य काय आहे, मी कोण आहे ह्याची आपण ओळख करून घेणं. आणि जसं म्हटलं आता जीवात्मा आणि जीव, जीवात्मा, आत्मा, परमात्मा ह्या ज्या अवस्था आहेत ना, त्या अवस्थेत सध्या मी कुठं आहे, मी आता जीवात्मा अवस्थेला आहे, म्हणजे मानव जन्मामध्ये आहे. तर मला आता आत्मा अवस्था प्राप्त करून घ्यायची आणि मग परमात्मा अवस्थेशी एकरूप व्हायचं आहे. ही जी चेन आहे, ही जी साखळी आहे, ही कंप्लीट व्हायला पाहिजे. ते जन्माचं साध्य आहे.
जन्माला यायचं कारण मूळ म्हणजे कारणातलं कारण ते आहे, पण ते प्रत्येक जन्मात तसंच राहतं, कारण आपण जीवनाचं जे काही साध्य समजतो.
पण मग तो जो मेला अचानकपणे, त्याचं साध्य
त्या विषयापरत हां, त्या देह माध्यमाने जे काही प्रारब्ध आणलंय त्याच्यात अनेक विषयापैकी थोडे विषय घेऊन आपण आलो असतो, तेवढेच संपले.
झालं असेल का?
पण मग तो देहत्यागानंतर मग उरलेले विषय घेऊन पुन्हा जन्माला येतो.
कारण माणूस जेव्हा जिवंत असतो तेव्हा त्याच्या मनात अनेक विचारांची गर्दी असते, म्हणजे त्यातली आपण त्याला ध्येय म्हणू किंवा साध्य म्हणू, काही म्हणू.
हां हां ते जे सगळे विषय आहेत ना, ते जे नकळतपणे, त्याला सद्गुरू म्हणतात, ते अज्ञानाने निर्माण झाले असतात. भौतिक जगाचा जो मोहमाया म्हणतो, त्या मोहमायेत ते निर्माण झाले असतात. मग ते पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू असतो. मग तो एखादा प्रयत्न झाला म्हणून तर थोडा आपण विषय नीट गांभीर्याने समजून घ्यायचा की सूक्ष्मदेहाचा प्रवास आहे. आपण स्थूलमानाने म्हणजे स्थूलदेह माध्यमातून तो सूक्ष्मदेह कार्यान्वित होत असतो, म्हणजे स्थूलदेहातून तो सूक्ष्मदेहाचे विषय कार्यान्वित होत असतात. स्थूलदेहाला कळत नाही माझ्यामध्ये नक्की कोण प्रधान आहे, म्हणून आपल्याला मी कोण आहे सांगता येत नाही आपल्याला. याचं कारणच ते आहे. मी आपण देहाचं नाव मी मी म्हणतो, परंतु जो सूक्ष्मदेह आहे, जो जातो गेला म्हणतो, तो सूक्ष्मदेह गेला असतो. स्थूलदेह इथंच आडवा असतो, पण तो हलू शकत नाही, कारण त्याच्यातला प्राण गेला म्हणतो आपण. मग जो जातो ना तो प्रधान आहे, तो आत्ता सुद्धा आत तोच प्रधान आहे, स्थूलदेह प्रधान नाही आहे. पण तो सूक्ष्म त्याचे जे काही विषय आहेत त्या विषय परत्वे जीवन चालू असतं आणि त्या परत्वे तो कोणाच्या घरी जन्माला येणार, त्याच्या अवतीभोवती कोण लोक येणार, तो सगळे ते सगळं आवाहन करूनच येताना जन्माला येताना आलेला असतो आणि ते सगळे त्याप्रमाणे घटना घडतात. परंतु स्थूलदेहाला कळत नसल्यामुळे स्थूलदेह काय करतो, मला आणि हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आतनं सूक्ष्मदेह म्हणत असतो नको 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 म्हणत असतो, स्थूलदेह म्हणतो आणखीन पाहिजे पाहिजे पाहिजे. हे असं चालू असतं. म्हणून जन्ममरण जन्ममरण संपत नाही म्हणतात. मग मग हे जे सगळे महत्त्वाचे विषय आहेत ना, हे जर का आपल्याला कळाले तर कुठेतरी आपण शांत होऊ शकतो की बाबा नाही, तो सूक्ष्मदेहाचा विषय आहे तर त्याचा संपल्या क्षणी देहाचा त्याग करावा लागणार आहे, त्यामुळे मी काही गडबड करून चालणार नाही आहे. गप्प शांत बसणं, प्राप्त परिस्थिती मान्य करणं हे आपण सहज करू शकतो, कारण तो त्याचा विषय आहे आणि तो संपल्या क्षणी जाणार आहे, तो काही थांबणार नाही आहे. भले देह म्हणत असेल हे मला आणखीन खूप काय काय बघायचं आहे, आणखीन खूप मिळवायचं आहे, नाही, तो म्हणतो माझं जो ऋणानुबंध संपल्या क्षणी मी जाणार. मग घटना काय घडेल माहिती नाही आहे. मग कुठेतरी अचानक ॲक्सिडेंट होईल, हार्ट अटॅक येईल किंवा अनेक जीव जाण्यासाठी कारणं काय कमी असतात काय भौतिक जगात?
जीवन संपणार,
जीवन संपणार, एवढं हे मात्र सत्य आहे. म्हणजे इथं साध्याचा विषय. मग तुमचा जो प्रश्न होता आत्ताचा की असा ॲक्सिडेंट झाल्यानंतर मग त्यांच्या जीवनाचं साध्य ते अपूर्ण राहिलं तसं हां, म्हणजे इथं लक्षात येतं की नाही महत्त्वाचा काय विषय आहे, तो ऋणानुबंध संपल्यावर तो जाणार आहे हे फिक्स आहे, तिथं तो साध्य बघत नाही.
त्याचं काय होतं?
तो सूक्ष्मदेह असा विचार करत नाही की अरे अजय याने स्थूल देहाने अजून त्याला खूप काय काय मिळवायचं, आपण अजून काही दिवस थांबूया.
मग त्याचं जे साध्य असतं ते सूक्ष्म बरोबर निघून जातं का?
निघून जातं. होतं इथं सद्गुरू का महत्त्वाची भूमिका सद्गुरूंची असते किंवा सद्गुरूंच्याकडनं ज्ञान का करून घ्यायचं, तर हेच आहे की आता अशी कल्पना करूया, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की ते चार लोक होते, तर सगळ्यांची काहीतरी जीवनातली साध्यता, काहीतरी विषय असणार आहेत.
साध्य असणार आहे. हां.
मग आता ते विषय अपूर्ण राहिले की नाही, त्यातला अशी कल्पना करूया, एका त्यातला जो 25 वर्षाचा होता त्याला डॉक्टर व्हायचं आहे किंवा आणि काहीतरी व्हायचं आहे, हा जो विषय आहे तो अपूर्ण राहिला.
हां. हां. ते अपूर्णच राहिलं.
मग तो अपूर्ण राहिलेला विषय तो त्या सूक्ष्माबरोबर जाणार. सूक्ष्म देह ज्यावेळेला ॲक्सिडेंट झाला तो मनुष्य गेला, म्हणजे त्याचा स्थूल देहाचा त्याला त्याग करावा लागला, सूक्ष्माबरोबर तो विषय त्याच्याबरोबर जाणार आणि मग पुन्हा जन्माला यायचं ते कारण होणार, तो विषय घेऊनच जन्माला येणार.
हां. तर ते हां, त्या जन्माचं कारण.
अशी ही जन्मप्रवृत्ती चालू असते, साखळी चालू असती.
साखळी चालू आहे.
पटले अपूर्ण राहिलेले विषय घेऊन पुन्हा जन्माला यायचं, अपूर्ण राहिलेले विषय घेऊन जन्माला यायचं. सद्गुरू म्हणतात तुमचे जरी विषय असले ते असणारच आहेत आणि असायलाही पाहिजेत, नाहीतरी तो मनुष्य जीवन जगून करणार काय, काही ना काहीतरी ध्येय पाहिजेच, आयुष्यात ध्येय पाहिजे.
ध्येय पाहिजेच ना आयुष्यात.
पण त्या ध्येयाबरोबर सगळ्यात मागं जे महत्त्वाचं जन्म कारण आहे त्या कारणाशी तुम्ही एकरूप राहायला पाहिजे की ठीक आहे, मला मिळालं, माझ्या मनात अशी इच्छा आहे की मी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, काय सायंटिस्ट व्हावं किंवा काय म्युझिशियन व्हावं, काय व्हायचं असू दे, जरूर मी प्रयत्न करेन आणि त्याच्यात यश मिळवायचा प्रयत्न करेन, अगदी उत्तम.
हं.
पण सद्गुरू म्हणतात पण महत्त्वाचं आहे, इथं पॉज आहे. ते म्हणतात मागं बॅकग्राऊंडला मला जीवनमुक्त व्हायचं आहे, जन्ममुक्त व्हायचं आहे, कर्ममुक्त व्हायचं आहे, मूळ माझा जो आत्मा, मूळ चैतन्य, माझं जे काही मूळ अस्तित्व आहे त्याच्याशी मला एकरूप व्हायचं आहे.
हं.
जो विश्वविधाता आहे त्याच्यापासून ह्या सूक्ष्मदेहाची निर्मिती आहे.
हं.
जो जीवात्मा म्हणून जो आहे तो आत्मा म्हणूनच आहे, तोच परमात्मा आहे, त्याच्याशी मला एकरूप व्हायचं आहे.
एकरूप पाहिजे.
हा विषय जर का प्रधान असेल तर मग जीवनात तुम्ही काही मिळवा, अतिशय उत्तम आनंदाने जीवन व्यतीत होऊ शकतं, कारण तिथं तो सहभागी असतो म्हणे. तो जो जीवात्मा आहे किंवा जो आत्मा होणार आहे तो त्याच्यात सहभागी असतो, कारण त्याला समाधान असतं.
म्हणजे खरं म्हणजे आपण खरं साध्य काय आहे त्याच्या मनात असेल, म्हणजे हे आता तुम्ही सांगितलं, तर तो शांतपणे जीवन जगू शकतो.
हां हां, अतिशय शांतपणे. किंबहुना म्हणे त्याला जर का कळालं आपल्या सूक्ष्मदेहाला हा स्थूल देह मला आता मुक्त करणार आहे, तर तो आणखीन आपल्यामध्ये इंटरेस्ट घेतो.
हं. हं.
त्यामुळे आपल्याला जीवनात सगळं साध्य व्हायला लागतं. तुम्ही मनात आलाल त्या गोष्टी पूर्ण व्हायला लागतील, कारण त्याला माहिती आहे की हा देहातूनच मी मुक्त होणार आहे.
हां.
हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
याची धडपड ती चालू आहे सगळी.
हां, आणि त्याच्याकरताच तो पुन्हा पुन्हा जन्माला येतोय. परत स्थूल देह काहीतरी वेगळे विषय निर्माण करतोय, तो सूक्ष्म देह म्हणतोय अरे हा पुन्हा काहीतरी नको असलं, पुन्हा नव्या विषयात गेला, मग पुन्हा येतो तो, पुन्हा ते विषय त्याला जन्माला यायला भाग पडतात.
हां. त्याला सगळ्यातून मुक्ती.
सगळ्यातून मुक्त व्हायचं आहे. मग म्हणून ज्या वेळेला गुरुमार्गी आपण ज्यावेळेला होतो, सद्गुरू ज्या वेळेला आपल्याला साधना शिकवतात आणि आपण साधना करायला लागतो, त्यावेळेला तो सूक्ष्मदेह भयंकर सुखावतो. तो म्हणतो आता ह्या गुरूंच्या कृपेनं त्यांच्या साधनेतून आता माझी मुक्तता होणार.
हं.
मग म्हणे तो ह्या स्थूल देहाला सहकार्य, अनुकूलता येते, तो सहकार्य करायला लागतो.
म्हणजे अनुकूलता येते का? हां.
स्थूल देहाला सहकार्य करायला लागतो. का तर तो म्हणे त्याला कळलेलं असतं, आता गुरुभेट झाली आहे, आता गुरुंनी सूचित केलेली साधना तो करायला लागला आहे, आता ह्या देहाबरोबर मला पुढली अवस्था प्राप्त होणार आहे. तो लगेच सहकार्य करायला लागतो. म्हणून जीवनामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला लागतात. नको असलेल्या म्हणजे मनाला येईल ते करणं असं नाही आहे इथं. मनाला येईल ते असं होऊ सुद्धा देत नाही तो. नको असलेल्या गोष्टीत आपल्याला जाऊ देत नाही. जे चांगलं आहे, योग्य आहे, ज्याच्यात खरंच समाधान आहे, ज्याच्यात खरंच आनंद आहे, ते आपल्याला मिळायला लागतं. शांतपणे जीवन व्यतीत करता येतं, कारण तो सूक्ष्माचा प्रवास आहे आणि तो त्याच्या पद्धतीनं कार्यान्वित व्हायला लागतो, म्हणजे सद्गुरूंच्या आशीर्वादाने. असा तो सगळा विषय आहे. हां, मग आता आपण आजच्या ह्या एका प्रश्नातून बरंच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं एक्सप्लेनेशन आता आपल्याला मिळालेलं आहे. तर आता आपण असेच काही प्रश्न येतील तसे आपण ह्याच्या पुढील भागामध्ये घेत जाऊया. नमस्कार.
नमस्कार.